ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटीच आहे, कारण अड्ड्यात आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हीच विचारते बकासूर पळाला की नाही. ठिकाणी झाली होती की जसं की एखादा फिल्मचा सेलिब्रिटीच आलाय. पण खरं सांगायचं झालं तर ह्यो अड्ड्यातला सेलिब्रिटी.